नमस्कार, आता मी आलेलो आहे ज्ञानदीप सोसायटी या परिसरामध्ये. रात्रीपासूनच मोठ्या प्रमाणावर पाणी पाऊस सुरू आहे आणि आता या परिसरात देखील पाणी साठण्यास सुरू झालेले आहे. या प परिसराचा जर आढावा घेतला तर आता आपण पाहू शकताय की या परिसरात पाणी साठण्याच्या घटना ज्या आहेत आता समोर येत आहेत. आता मी या ठिकाणी उभा आहे आणि मोठ्या प्रमाणावर पाणी जे आहे या ठिकाणी साचण्यात सुरुवात झालेली आहे. येथील जे रहिवासी आहेत ते या ठिकाणी परिस्थिती पाहत आहेत, नेमका किती प्रमाणात इथे पाणी साठते या परिस्थितीवर लक्ष ठेवून इथले जे नागरिक आहेत ते असलेले आपण पाहू शकताय. हा जो परिसर आहे ज्ञानदीप सोसायटी हा परिसर आहे. पलीकडेच पाहिलं तर रेल्वे ट्रॅकच्या पलीकडे नवीन स्टेशनच्या कामाची उभारणी होती आहे आणि इथे जे आहे ज्ञानदीप सोसायटी हा परिसर आहे या ठिकाणी आता पाणी साठण्यास सुरुवात झालेली आहे. पोलीस प्रशासन देखील सज्ज आहे. कोणत्याही प्रकारे इथे अनुचित प्रकार घडू नये या देखील ते खबरदारी घेताना दिसत आहेत. नागरिकांशी संवाद साधतायत. सर्वांना सतर्क राहण्याचे सूचना ज्या आहेत तिथे पोलीस देखील देताना आपण पाहू शकतोय. तर हा परिसर आहे ज्ञानदीप सोसायटी हा परिसर आहे आणि या ठिकाणी देखील आता पाणी साठतंय ते आपण समोरच पाहू शकताय. समोरच एक रेल्वेचं पाणी वाहून जाण्यासाठी इथे गटार देखील बनवलेला आहे, परंतु त्याची क्षमता आपण पाहिली तर ती कमी प्रमाणात आहे. त्यामुळेच या पाणी साठण्याची जी घटना जी आहे या परिसरात होताना आपण पाहू शकतोय. ज्ञानदीप सोसायटीचा परिसर आहे आणि आता या ठिकाणी पाणी भरण्यास सुरुवात झालेली आहे. आपण या अगोदर दहिवली परिसरातील परिस्थिती दाखवली, कोतवाल नगर परिसरातील पाहिली. तिथे जर आपण पाहिलं तर विठ्ठलाची मूर्ती जी आहे त्या ठिकाणी बाजूचा परिसर आहे, तिथला आसपासचा परिसर आहे, या परिसरात पाणी साठण्यास सुरुवात झाली. तर अगदी रा अगदी राष्ट्रवादी अजित पवार गटाचं तिथे ऑफिस आहे, सुधाकर घारे यांचं ऑफिस आहे. त्या ऑफिसचा परिसर देखील आता त्या परिसरात देखील गुडघाभर पाणी साठण्यास सुरुवात झालेली आहे. मी आता देखील आपण आता या ज्ञानदीप सोसायटी या परिसरात आहोत आणि इथे आता पाणी साठतंय आणि इथले जे रहिवासी आहेत या एकंदरीत या परिस्थितीवर आता लक्ष ठेवून आहेत. तर आता मी पूर्णपणे पाण्यामध्ये आलेलो आहे आणि इथून जी परिस्थिती आहे या परिस्थितीचा तुम्हाला अंदाज देण्याचा प्रयत्न करतोय. माझ्याकडे देखील पाहिलं असेल तर माझे पाय देखील आता गुडघाभर पाण्यात बुडालेले आहेत आणि मी देखील इथून तुम्हाला लाईव्ह अपडेट देण्याची प्रयत्न करतोय. येथील काही रहिवासी आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. एकंदरीत काय परिस्थिती आणि रात्रीपासून त्यांना काय सूचना मिळत आहे. दादा, काय परिस्थिती आहे ज्ञानदीप सोसायटीची आणि तुम्ही का काय तुम्हाला सूचना वगैरे मिळालेली आहेत का?
आत्तापर्यंत अ, ज्ञानदीप सोसायटीला घेतलेला आहे, त्याच्यामुळे आतमध्ये पाणी येणं हा स्वाभाविकच आहे. परंतु ज्याप्रमाणे दरवर्षी पाणी शिरायचा त्याप्रमाणे यावर्षी कमी पाणी शिरलेलं आहे. हा ज्ञानदीप सोसायटीवाल्यांना आहे.
मग आता एकंदरीत पाणी जर वाढलं तर काय परिस्थिती उद्भवू शकते इथल्या नागरिकांना, रहिवाशांना?
पाणी वाढल्यानंतर अ, स्वाभाविकच जी अ, दहा बारा जे बंगलो आहेत त्या बंगलोंमध्ये पाणी जातो. एक बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये देखील पाणी जातो. तर आता तिथल्या लोकांना सर्वांना आपण सूचना केलेल्या आहेत, त्यांना सर्वांना सांगितलेलं आहे की तुम्ही आपण अ, एका चांगल्या ठिकाणी स्थलांतरित व्हा. त्यानंतर आता बहुतेक लोक तर बाहेर निघालेले आहेत आणि आता बघूया काही लोक थांबलेली आहेत बाहेर. आता पाण्याची काय परिस्थिती आहे त्यानुसार आम्ही निर्णय घेऊ.
म्हणजे या अगोदरच्या घटना होत्या त्या आता त्या प्रमाणात तसं पाणी जे आहे इथे साठण्याची शक्यता नाहीये.
नाही आहे, नाही आहे. ज्याप्रमाणे दरवर्षीप्रमाणे पाणी ज्या जे ज्ञानदीप सोसायटीमध्ये येतो त्या प्र त्यासारखं पाणी यावेळेस तरी नाही आहे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. तर नितीन बडेकर यांनी देखील सांगितलेले आहे की आमदार महेंद्र थोरवे यांनी जे पाठपुरावा त्यांच्याकडे पाठपुरावा केला आणि तो इथून जो पाणी जाण्यासाठी जे जे
हे फक्त गटार सांभाळ, गटार बघ आणि ते वडून घे काठीने, एका काठीने वडून घे लांब.
गटार बनवलेलं होतं आणि त्यातून आता पाण्याचा योग्य परिणाम निचरा होतोय. येथील स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. काका, काय सांगाल, काय एकंदरीत परिस्थिती आपल्या भागात?
का आता पा पाऊस तर काय जास्त पडतोय बरं का.
आपल्याकडे पाणी वगैरे कशी? ज्ञानदीप सोसायटीमध्ये या अगोदर देखील पाणी साठण्याच्या घटना समोर आल्या होत्या, अनेक घरांच्यात पाणी गेलं होतं. आता परिस्थिती तशी राहिली आहे का?
नाही, आता या दोन मोऱ्यांमुळं फरक झाला बरं का, आणि ते कन्वर्ट हे केलं ते मोऱ्यामुळं पण फायदा झालेला आहे.
म्हणजे एकंदरीत पूर परिस्थितीची आता तुम्हाला भीती नाहीये?
नाही, पण पाऊस कमी व्हायला पाहिजे.
ठीक.
पाऊस राहिला तर काय मग सांगू शकत नाही ना.
आपण कोणकोणती खबरदारी घेताय आता इथे?
आम्ही काय सामान वगैरे आमचं माझं घर आहे तिथं, सामान वर घेऊन ठेवलं आहे सगळं वरती.
इतर नागरिकांना काय आवाहन कराल तुम्ही?
काय नाही, प्रत्येकाने आपलं सामान वगैरे जीव सांभाळावा, दुसरं काय करणार.
ठीक आहे, धन्यवाद काका. तर हा जो आहे ज्ञानदीप सोसायटी परिसर आहे आणि या परिसरात आता गुडघाभर पाणी साठायला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत जे ग्रामपंचायत सदस्य आहे त्यांनी देखील सांगितलेलं आहे की जी या अगोदर परिस्थिती व्हायची त्यापेक्षा आता जरा इथे गटार वगैरे दोन दोन गटार तयार केल्यामुळे आता तशी परिस्थिती जी आहे पूर परिस्थिती निर्माण होत नाही आहे. पाण्याचा योग्य प्रकारे निचरा होतो, त्यामुळे अ, कदाचित जर जुनी परिस्थिती तशीच असती तर घराघरांमध्ये या परिसरात पाणी गेलेलं चित्र असतं, असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आपल्यासोबत कर्जतचे वाहतूक विभागाचे पोलीस देखील आहेत. या भागात ते नागरिकांना सतर्क करतायत, आवाहन करतायत की आपलं जे सामान आहे, आपल्या ज्या मौल्यवान वस्तू आहेत त्या घरात पाणी घुसण्याचे चान्सेस असल्यामुळे योग्य ठिकाणी हलवाव्या, अशा सूचना देताना ते येथील नागरिकांना आपण पाहू शकतो.
पुलाच्या वाडीकडे जाणारा हा रस्ता होता, तो लोक मागे जातो.
तर आपण पाहू शकतोय, अ, या बाजूने जो रोड होता पुलाच्या वाडीकडे जाणारा रोड होता आणि पाणी असल्यामुळे आता येथील नागरिक देखील आता पुन्हा मागे फिरताना आपण पाहतोय. एकंदरीत रात्रीपासूनच जोरदार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळेच आता उल्हास नदीला पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. कर्जतमधील अनेक भागात पाणी साचलेले आहेत. या परिसरात राहणाऱ्या या काकी देखील आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काकी, काय परिस्थिती निर्माण झालेली आहे? आपण या भागात राहताय, पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे, पूर परिस्थिती निर्माण होतीये.
अ, दरवर्षी होते अशी परिस्थिती. रेल्वेच्या पनवेल रेल्वेच्या कामामुळे झालेली आहे ती. पण यावर्षी रेल्वेने मोठे पाईप टाकून पाणी जावी अशी व्यवस्था केली होती. पण पावसाचा एवढा प्रचंड जोर आहे की त्याच्या पुढे मला वाटतं ते काम पण अपूर्णच पडलेलं आहे.
मग आता जो पाऊस सुरू आहे, असाच पाऊस सुरू झाला तर या भागात पाणी साठू शकतं का? घराघरात पाणी जाऊ शकतं का? अशी परिस्थिती होऊ शकते का निर्माण?
हो, या नाल्याच्या जवळची जे काय चार पाच बंगले आहेत त्याच्यामध्ये दरवर्षी पाणी जातं. पण यावर्षी पण अ, पाणी जाईल अशी शक्यता दिसते, कारण पावसाचा जोर पण भरपूर आहे.
तुम्ही देखील या जवळच्याच परिसरात राहतायत, तुम्हाला देखील काही भीती आहे का इथे पाणी घरात घुसण्याची?
अ, मला म्हणजे माझ्या स्वतःच्या वैयक्तिक घराला नाही आहे, कारण मी बांधकाम करतानाच घर जरा थोडं वरती बांधलेलं आहे. पण माझ्या आईचं घर शेजारी घर आहे, त्यांच्याकडे दरवर्षी पाणी येतं आणि आज सुद्धा पायरीपर्यंत पाणी आलेलं आहे. त्यामुळे आता थोड्या वेळात पाणी आत जाईल अशी शक्यता आहे.
तुम्हाला चिंता वाटते का?
हो, चिंता वाटते ना.
धन्यवाद. तर आपण येथील जे नागरिक नागरिक आहेत ते परिस्थिती बदलल्यामुळे, गटारं बांधल्यामुळे काही जणांना चिंता तर नाही आहे, परंतु जे जवळच्या परिसरात राहतात ते मात्र चिंताग्रस्त असल्याचं यातून आपण पाहिलेलं आहे. अगदी जोरदार पाऊस सुरू आहे आणि या पावसाचा आता प्रचंड पाणी जे आहे कर्जतच्या भागामध्ये, परिसरामध्ये साठण्यास सुरुवात झालेली आहे. पावसाचे लाईव्ह अपडेट आपण पाहताय फक्त Karjat Update. जर आपण पेजला फॉलो केलं नसेल, लाईक केलं नसेल, प्रथमच पाहत असाल तर पेज आणि लाईक करायला विसरू नका. जर यूट्यूब चॅनलवर हे लाईव्ह पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण कर्जत शहरातील प्रत्येक घडामोडींवर आम्ही लक्ष ठेवून आहोत.
समोरही काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकंदरीत या भागातील काय परिस्थिती आहे, काय चिंताग्रस्त आहेत नागरिक किंवा आणखी काय काय या भागात परिस्थिती उद्भवणार आहेत, कारण येथील जे राहणारे नागरिक आहेत त्यांना या भागातील परिस्थितीला परिस्थितीचा जास्त अनुभव असतो आणि आपण त्यांच्याशी देखील जाणून घेणार आहोत. या भागात देखील आपण पाहू शकताय की अगदी गुडघाभर पाणी आहे, नागरिक आहेत, त्या मॅडम आहेत, आपण यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू शकतो. मॅडम, काय सांगाल, ज्ञानदीप सोसायटी परिसरात आता पाणी साठण्याच्या घटना समोर येत आहे, एकंदरीत कशी परिस्थिती आहे इथे?
ॲक्च्युली यावर्षी आम्ही ते रेल्वेशी खूप सारं भांडून पंकज ओसवाल आणि आपले आमदार जे आहेत माननीय महेंद्र शेठ थोरवे यांच्या प्रयत्नांनी तिथे अ, एक आपण आता मोठी मोरी टाकलेली आहे. पण मुद्दा असा आहे की तेवढी मोरी ती पुरेशी नाही आहे. हे आम्ही रेल्वेला गेले पंधरा वर्ष वारंवार सांगतो आहे. कारण एक दोन हजार पाचला जेव्हा पनवेल कर्जत रेल्वे झाली त्याच्यानंतरच इथे पाण्याचा प्रश्न आहे. त्याच्या आधी इथे पाण्याचा कधीच प्रश्न आलेला नाही आहे. आमची जी सोसायटी आहे ती अठ्ठेचाळीस मीटर उंचीवरती आहे आणि जी नदी आहे ती किमान तीन किलोमीटर लांब आहे आणि त्याची जी उंची आहे ती एकेचाळीस मीटर आहे. त्याच्यामुळे न जे अ, म्हणलं जातं की हा नदी पाणी घेत नाही, त्याचा काहीही संबंध नाही आहे. इकडे आमचं पाणी जे आहे ते ब्लॉक होतोय कर्जत पनवेल जो मार्ग आहे त्याच्यामुळे. आम्ही वारंवार मागणी केली, पंकज ओसवालांनी पुढाकार घेतला, आम्ही इकडे मीटिंग घेतली तेव्हा त्यांना त्याची ग्रॅव्हिटी कळली आणि त्याच्यानंतर त्यांनी ते तिकडे आत्ता काम केले. पण आता त्यांनी परत अजून एक मूर्खपणा असा केलेला आहे की जो जुना कलवर्ट होता त्यातला त्यांनी ओव्हरफ्लो आहे तो या कलवर्टमध्ये सोडून दिलेला आहे. त्याच्यामुळे दोन्ही बाजूने पाणी येऊन ते एकमेकांना दाबतं पाणी आणि तिथे ब्लॉक होतं. इकडे अजून दोन असे कलवर्ट झाले तर पाण्याचा प्रश्न इकडचा संपेल. दोन हजार पाच पासून दोन हजार चोवीस पर्यंत आम्हाला प्रचंड त्रास झालेला आहे या सगळ्याचा. मनुष्यहानी झालेली आहे, वित्तहानी झालेली आहे, घरांचं नुकसान झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्ञानदीप सोसायटीमध्ये अजूनही गटारं नाही आहेत. ती प्रॉपर गटारं नसल्यामुळे जो रस्ता बांधलेला आहे त्या रस्त्याचं पण पूर्णतः वाट लागणार आहे, कारण पाणी सगळं असंच फिरतंय. तर रस्ता बांधायच्या आधी गटारं बांधली गेली पाहिजे, मग रस्ता बांधला गेला पाहिजे. रस्ता बा-, गटारं आता इथेच बघा तुम्ही, आता हे पाणी जे आहे इकडनं शेतातलं येते, हे डायरेक्ट रस्त्यावरनं जाते ना. तिथे जर गटार असतं तर ते गटारामधनं गेलं असतं पाणी. तर गटारं असली पाहिजे.
ग्रामपंचायत भागामध्ये हा परिसर येतोय, मग ग्रामपंचायत काय उपाययोजना करत नाही काय?
ग्रामपंचायतनी रस्ते बांधलेले आहेत पण ग्रामपंचायतनी गटारं नाही बांधलेली. आम्ही वारंवार मागणी करूनही बांधलेली नाही गटारं.
तर मग आता दरवर्षी परिस्थिती उद्भवते पूर परिसरातील, आपण मागच्या मागच्या वेळेस देखील पाहिलं असेल ती मोठ्या प्रमाणावर पाणी घुसलं होतं, मग काय उपाययोजना करायला हव्यात?
उपाययोजना म्हणजे अजून दोन कलवर्ट जे आहेत, आता इथे जो मोठा कलवर्ट त्यांनी बांधलाय तसेच अजून दोन प्रॉपर कलवर्ट बांधले त्यांनी, जिकडनं पाणी वाहून जाईल तर तो प्रॉब्लेम सुटेल.
जर हा कलवड आज नसता तर पूर्ण सोसायटी पाण्याखाली असती. तो कलवड बनवलेला असल्यामुळे पाणी एवढं वाढलेलं नाही अजून. ओके. आणि हे जे लाडकं तत्वज्ञान आहे, मी जॉग्रफर आहे, मी भूगोल विषय शिकवते, त्याच्यामुळे हे जे काय आहे ना की नदीचं नदी पाणी घेत नाही वगैरे, याला काही अर्थ नाही. नदी चार किलोमीटर लांब आहे इकडनं. जर इकडे ज्ञानदीप सोसायटीमध्ये जर आत्ता जर नदी पाणी घेत नसती तर आत्ताच सोसायटी पूर्ण बुडायला हवी होती, ती बुडलेली नाही. ह्याचा अर्थ काय आहे की हा ना बांध धरण केल्यासारखं केलंय त्यांनी, धरणाचा बांध घातल्यासारखं घातलंय. आणि एवढे एक आणि दोन कलवट त्यांना अनेक वेळा सांगितलं आम्ही की तेवढे पुरेसे नाही आहेत, तुम्ही पूर्ण मोठा ब्रिज करा इकडे खाली आणि त्या ब्रिजमधनं सगळं पाणी जाऊन दे, ज्ञानदीप सोसायटीचा पाण्याचा प्रश्न पूर्ण सुटेल. Thank you.
धन्यवाद. तर आपण पाहिलं असेल तर येथील नागरिक जे आहेत तक्रार तक्रारी करत आहेत की जेणेकरून जो रेल्वे प्रशासनाने जे दोन गटारं काढलेली आहेत ती पुरेशी नाही आहेत, त्याचे कुठेतरी आता प्रशासनाने आता यावर विचार करायला हवा. कारण नदीचो नदीचा जो त्यांनी प्रश्न सांगितलेला आहे की नदी इथून तीन ते चार किलोमीटर आहे, त्यामुळे इतर जे भागातून जे पाणी येतं ते या भागात साचतं आणि त्याचा फटका येथील राही रहिवाशांना बसतो. त्यामुळे यावर ग्रामपंचायत पर प्रशासन असेल, बाजूचं जे रेल्वेचं मोठं स्टेशन होतं यांनी कुठेतरी एकत्रित येऊन विचार करावा आणि यावर तोडगा करावा अशी देखील आता अपेक्षा येथील नागरिकांना आहे. तर आपण आता होतो ज्ञानदीप सोसायटी या परिसरात आणि या परिसरातील परिस्थिती आपण पाहिलेली आहे. जवळपास गुडघाभर पाणी जे आहे या परिसरात साठलेलं आहे आणि आणि त्यापेक्षा जास्त ते आता पाणी साठण्याची सुरुवात झालेली आहे. जे रेल्वेकडून जे पाणी जाण्याची व्यवस्था केलेली आहे ती व्यवस्था कुठेतरी अपुरी असल्याचा येथील नागरिक आरोप करीत आहेत. त्यामुळे आता प्रशासन पुढील काळात यावर काय भूमिका घेते हे देखील पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तुर्तास मी इथेच थांबतोय. आणखी दुसऱ्या भागात जाऊन तुम्हाला पावसाचे अपडेट देण्याचा प्रयत्न करतोय. आता आपण होतो ज्ञानदीप सोसायटी या परिसरात. थोड्याच वेळात पुन्हा लाईव्ह तुमच्याशी जोडला जाणार आहे आणि त्या भागातील परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.